त्याच्यामुळे उत्तर भारतामध्ये तुम्ही मराठ्यांचा इतिहास नाही शिकवत.
हं.
स्वतः nehruंनी shivaji महाराजांच्या बद्दल जे लिहिलेलं होतं सुरुवातीला की दगाफटका करून अफगल afzalkhanला मारलं, मग काय करणं अपेक्षित होतं?
मारलं.
त्याच्याबरोबर समिट घडवायचं होतं, त्याच्याबरोबर चर्चा करायला पाहिजे होती, असं तुम्ही करता कामा नये, छानपैकी परत गेलात तर बरं होईल, असं काय त्याच्याशी इमोशनल डायलॉग करणं अपेक्षित होतं का? म्हणजे आणि nehruंचे वैचारिक रिसोर्स पर्सन कोण आहेत? जदुनाथ सरकार आहेत.
हां.
जदुनाथ सरकारांना डेटा कोणी दिलाय? जदुनाथ सरकारांना मराठीचा मजकूर कुठनं मिळाला?
हां.
रियासतकर सरदेसाई त्यांचे मित्र आहे, पण इंटरप्रिटेशन सरकारांचं आहे ना.
बरोबर. हो.
म्हणजे shivaji महाराजांना तुम्ही एका अर्थानं एक बंडखोर राजा म्हणणं, एक गुंडगिरी पुंडावा करणारा राजा म्हणणं, हे nehruंनी लिहिलं discovery of indiaमध्ये.
हां.
कधी बदललं? संयुक्त maharashtraच्या लढ्यात त्यांच्या गळ्याशी आलं त्यावेळेला.
बरोबर.
ज्यावेळेला संयुक्त maharashtra, आणि हे मगाशी आपण जे बोलत होतो ते हे कल्चरल बॅटल आहे की तुम्ही maharashtraच्या इतिहासाचा अर्थ कसा लावता?
राइट. हं.
afzalkhanला अगदी अली स्लँग वापरायची तर कोपच्यात घेऊन मारलं shivaji महाराजांनी, हे योग्यच होतं ना. म्हणजे afzalkhan हा काही असा संत पुरुष आहे का की ज्याला नीट माघारी साडीचोळी करून परत पाठवली असतं तर त्यानं काहीतरी वेगळाच कारभार केला असता? त्याला मारणंच आवश्यक होतं.
बरं.